चला मैत्रिणी, सर्वांचे स्वागत आहे. बागेमध्ये आल्यानं माझं मन प्रसन्न होते. बघा किती छान वाटाण्याच्या शेंगा, खूपच चवदार. आणि बघा आपलं हे जे कालचं जे राहिलेलं होतं ना, तो आता दुपारी वेळ मिळाला तर म्हटलं चला पूर्ण करून घेते. बघा वर हे ग्रीन कलरचे दोन कपडे आणि खाली एक व्हाईट कॅनव्हास किंवा तुम्ही शॉपिंग बॅगचा उपयोग करू शकता. आणि इथं बघा मी असे पानं ठेवते दोन कपड्याच्या मधात आणि तिच्यावर वरून असा ग्रीन कपडा टाकायचा आणि खाली आपला अशा पद्धतीने टाचणी वगैरे लावून आपण पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची. पानं ठेवताना आतमधल्या बाजूनं ते टाकायची आणि काटावर अशी शिलाई मारून घ्यायची. या पद्धतीने ती ठेवायची बघा. आणि शिलाई मारताना बरोबर मध्ये मध्ये पानं असे यायचे नाही. बघा हे पान मी असं फोल्ड करून ठेवलं एका बाजून लावल्यावर, म्हणजे छान असं अडकणार नाही.
लावून घेतलेलं आहे. आता मी इथं जे जागा ठेवली आहे तिथं आपण बाहेर काढून बघू आपलं चौरंग कवर कसं झालं, खरंच जमलं का. आता मी तुम्हाला दाखवते उलटून. इथे अशी जागा ठेवली एका कोपऱ्यावर. आणि अशाच नवीन नवीन आयडिया जशा मला सुचतात ना तसं मी करते, कारण ज्याची आवड असेल ज्या गोष्टीची ते आपोआपच आपल्याला आठवत असते की आता हे बनवूया आणि असं बनवूया. चला मी उलटून दाखवते. उलटून घेतलं, जसा मी विचार केला होता ना तसंच झालं. हे टाकल्यावर तुम्हाला समजेल छान असं. आणि बघते मी इथे एखादी लेस लावते, नाही तर मला लेस लावण्याची सुद्धा गरज नाही वाटत, पण एक दाब शिलाई अशी देऊन देते सगळीकडनं. आणि बघा इथून आपण पलटवलं ना हा भाग एवढा आता फोल्ड करून जोडून घेते.
जो भाग मी सोडला होता ना तिथून पानं सगळी बाहेर काढले आणि तो भाग मी पॅक करून घेते आणि नंतर याच्यावर फक्त एक दाब शिलाई वरून मारते. बघा किती सुंदर झाला आहे. हिरवा कंच रंग वापरल्यामुळे पानं अजूनच उठून दिसतात आहे. आणि तुम्ही लेसचा वापर करू शकता, पण मला असं सिंपलच छान वाटायला लागलं हे. आणि बघा अशी नवीन नवीन आयडिया आपण घरच्या घरी करू शकतो. फक्त हे ब्लाऊज पीस मी 20-20 रुपयाला एक आणलेलं होतं आणि खूप छान याचं हे चौरंग कवर केलेलं आहे. आणि माझं खूप दिवसाचं मनात आलं होतं अशा पद्धतीने आपण करू शकतो, अशी आयडिया मला आठवली तसं मी बनवत असते मैत्रिणींनो.
बघा या पद्धतीने खूप छान आपला चौरंग कवर तयार झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला चौरंगावर टाकून दाखवते.
या पद्धतीने खूप छान हिरवीगार पानं खूप छान दिसणार आहे. चौरंग चक्कावर शोभून दिसणार आहे. तुम्हाला नसेल समजलं मला नक्की विचारा. धन्यवाद मैत्रिणी.